एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारे एक तरुण आणि तरुणी होती. या दोघांची अगदी चांगली ओळख होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. आता यांना एकमेकांना बोलल्याशिवाय भेटल्याशिवाय करमत नव्हतं, कारण की या दोघांमध्ये आता प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर त्या मुलीचं लग्न करण्याचा निर्णय तिच्या घरच्यांनी घेतला. तिच्या मनाविरुद्ध त्या मुलीचं लग्न लावून देण्यात आलं. मुलगी सासरकडे गेली. मुलगी सासरी गेल्यानंतर तिला तिच्या नवऱ्याची वागणूक पटली नाही म्हणून तिनं तिच्या नवऱ्याला घटस्फोट दिला आणि ती पुन्हा वापस तिच्या माहेरी आली. मग माहेरी आल्यानंतर जेव्हा तिनं तिच्या प्रियकराबद्दल माहिती काढली तेव्हा तिला समजलं की तिच्या प्रियकराचं सुद्धा लग्न झालेलं आहे आणि आता तो तिच्या संसारामध्ये व्यस्त झाला आहे. पण मात्र तरीसुद्धा तिनं त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करून पाहिलं तर तिचं जे पहिलं प्रेम होतं त्यानंसुद्धा तिला रिस्पॉन्स दिला आणि रिस्पॉन्स दिल्यानंतर हे दोघंजण आता एकमेकांसोबत पुन्हा त्याच पद्धतीनं बोलू लागले, भेटू लागले. तो जो तरुण होता त्याचंसुद्धा लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता, पण मात्र हे त्याचं पहिलं प्रेम होतं, तिच्यासोबत लग्न होऊ शकलेलं नव्हतं. म्हणून त्यानं आता पहिली बायको असताना त्याच्या प्रेमासोबत म्हणजे पहिल्या गर्लफ्रेंडसोबत दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि यामधूनच घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील ग्वालियरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 13 ऑगस्ट 2024ची. या ठिकाणी या परिसरामध्ये एक देवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून काही अंतरावर एक अपघात झालेला होता आणि त्या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. तर त्या महिलेला घेऊन जाणारा जो व्यक्ती होता तो मात्र गंभीर स्वरूपाने जखमी झालेला होता आणि जखमी झाल्यानंतर दवाखान्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. आणि या दोघं जणांचा जो अपघात झाला होता त्याची तक्रार त्या महिलेच्या नवऱ्यानं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली होती आणि तक्रार दिल्यानंतर त्यानं सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीनं घडलं. त्या तक्रारीमध्ये त्यानं सांगितलं होतं की त्याची बायको आणि त्याच्या बायकोचा भाऊ हे दोघं जण देवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जात होते. पण मात्र समोरून एक अवजड वाहन आलं, मोठं ट्रक आलं आणि त्या ट्रकनं त्या दोघांना धडकवलं आणि त्या धडकेमध्येच त्या दोघा जण गंभीर स्वरूपाने जखमी झाले. त्यामध्ये त्याची जी बायको आहे तिचं निधन झालं, तर त्याच्या बायकोच्या भावाचं गंभीर म्हणजे ते उपचार त्याच्यावर सुरू आहेत असं तक्रारीमध्ये त्यानं सांगितलं. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोलिसांना काहीतरी संशय आला, कारण की जेव्हा पोलिसांनी अपघात स्थळाची जेव्हा पाहणी केली, पंचनामा केला, तेव्हा एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की हा जो अपघात आहे तो गंभीर स्वरूपाचा आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं तक्रारीमध्ये सांगितलंय की याला एका मोठ्या वाहनानं धडक दिली, एका ट्रकनं धडक दिली, तर खरंच ट्रकनं जर धडक दिली असती तरी ही जी गाडी आहे, म्हणजे ज्या गाडीवर हे मोटरसायकलवर जात होते ती मोटरसायकल तर राहिली असती का? आणि इकडून जर धक्का लागला असता, तिकडून धक्का लागला असता तर नेमकी अवस्था काय झाली असती? हे सगळा तपास पोलिसांनी जेव्हा करून पाहिला तेव्हा पोलिसांना संशय आला आणि ज्या नवऱ्यानं ही तक्रार दिली होती त्याला जेव्हा पोलिसांनी पुन्हा चौकशीसाठी बोलवलं तेव्हा मात्र त्याची जी फिर्याद होती, तक्रार होती ही बदललेली होती. त्याचे जे पहिलं जे लिहिलेलं होतं ते बदललेलं होतं, त्याला स्पष्टपणे ते सांगता येत नव्हतं. मग नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जेव्हा पोलिसांनी तपासून पाहिलं त्यामधून एक धक्कादायक प्रकरण उघड झालं. या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 2017 पासून. 2017मध्ये या ठिकाणी राहणारा एक तरुण होता हेमंत नावाचा, तर एक तरुणी होती तिचं नाव होतं दुर्गावती. दुर्गावती आणि हेमंत हे दोघं जण क्लासमेट होते, हे परीक्षेची तयारी करायचे. मग क्लासमेट असताना या दोघांची अगदी चांगली ओळख होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि बरेच दिवस सोबत राहिल्यानंतर यांचे प्रेमसंबंधसुद्धा निर्माण झाले होते. यांना एकमेकांशिवाय करमतसुद्धा नव्हतं. पण मात्र ती जी दुर्गावती होती हिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला होता आणि अखेर त्यांनी 2021मध्ये दुर्गावतीचं लग्न एका दुसऱ्या तरुणाबरोबर लावून दिलं, तिच्या विरुद्ध तिचं लग्न लावून दिलं. मग लग्न लावून दिल्यानंतर ती सासरी गेली, पण मात्र सासरी फक्त ती काही दिवसच राहिली. नवऱ्याचा आणि सासरकडच्या लोकांचा स्वभाव न पाटल्यामुळं तिनं तिच्या नवऱ्याला घटस्फोट दिला आणि ती पुन्हा माहेरी राहायला आली.
जेव्हा माहेरी राहायला आली तेव्हा हा जो हेमंत आहे तो काय करतोय, कुठं आहे याची जेव्हा माहिती या दुर्गावतीनं काढली तेव्हा तिला समजलं की त्याचंसुद्धा लग्न झालंय आणि तो त्याच्या संसारामध्ये व्यस्त आहे. पण मात्र तरीसुद्धा दुर्गावतीनं हेमंतला संपर्क केला आणि हेमंतला संपर्क केल्यानंतर त्याच्यासोबत संवाद साधला, बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हासुद्धा हेमंतनं तिला चांगला रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला आणि हे दोघंजणं पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं बोलू लागले ज्या पद्धतीनं 2017ला बोलायचे. पण मात्र 2022मध्येच या हेमंतचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र लग्न झाल्यानंतरही तो आता त्याच्या पहिल्या प्रेमाच्या नादी लागलेला होता. मग पहिल्या प्रेमाच्या नादी लागल्यानंतर आता हे लपून लपून वेगवेगळ्या ठिकाणी भेटू लागले, बोलू लागले आणि सगळं काही मनमोकळेपणानं करू लागले. म्हणजे जेव्हा 2017मध्ये कॉलेज लाईफ जगत असताना ते करत होते, अगदी त्याच पद्धतीनं लग्न झाल्यानंतरही करू लागले. आता त्या दुर्गावतीचं सुद्धा लग्न झालेलं होतं. तिनं तिचा संसार उद्ध्वस्त करून ती याच्या नादी लागली होती. याचा पहिलाच सुखाचा संसार चांगला सुरू होता, पण मात्र याच्या संसारामध्ये ती आल्यामुळं आता याच्या लाईफमध्ये सुद्धा खटके उडू लागले, भांडणं होऊ लागले. पण मात्र तरीसुद्धा तिनं त्याच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि अखेर हेमंतनं आणि दुर्गावतीनं 2023मध्ये कोर्ट मॅरेज केलं, लग्न केलं. आता लग्न केल्यानंतर दुर्गावती वेगळ्या ठिकाणी राहू लागली, हेमंत त्याच्या पहिल्या बायकोला दुसऱ्या ठिकाणी ठेवू लागला आणि अशा पद्धतीनं या दोघींचा सुद्धा सांभाळ करू लागला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर हेमंतला आता दोन दोन बायकाची जबाबदारी वाटू लागली. खर्च मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि ही जी दुर्गावती होती ती मात्र आता जास्तीत जास्त खर्च करू लागली. एक तर तिचं राहण्याचं भाडं, तिला खाऊ पिऊ घालण्याचे पैसे आणि तिला शॉपिंग करायचा नाद, खर्च करायचा नादसुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेला होता. आणि जेव्हा तो तिला सोडून द्यायचा प्रयत्न करायचा, त्याच्या आयुष्यातून जा म्हणायचा, तेव्हा तेव्हा या दोघांमध्ये जोरदार भांडणं व्हायचे. कारण की ती तिच्या पहिल्या नवऱ्याला सोडून याच्याकडं याच्या जीवावर आली होती. आता यालासुद्धा पहिली बायको होती, पण मात्र यानं तिला घेणं देणं ते तिच्या त्याचा चांगला संसार चालू असताना घेणं देणं तिलासुद्धा सहभागी करून घेतलेलं होतं. सुरुवातीला त्याला दोन दोन बायका चांगल्या वाटल्या, पण मात्र आता नंतर नंतर दोघींचा खर्च त्याला झेपत नव्हता. म्हणून त्यानं जी जास्त पैसे मागतीये, जास्त खर्च करतीये ती होती दुर्गावती. म्हणून त्यानं तिचा काटा काढायचं ठरवलं आणि त्याचं संपूर्ण नियोजन लावलं. त्यानं काय केलं की त्याच्या बायकोला सांगितलं की तू तुझ्या भावाला घेऊन मंदिरामध्ये जा, देवाच्या पाया पडून ये. आता नवऱ्यानं सांगितलंय म्हणून दुर्गावती तिच्या भावाला घेऊन मंदिराच्या दिशेनं मोटरसायकलवर बसून गेली आणि मोटरसायकलवर बसून गेल्यानंतर इकडं हेमंतनं त्याच्या मित्राला फोन करून सांगितलं की ती मंदिराच्या दिशेनं मोटरसायकलवर जात आहे आणि तुम्ही तिचा कार्यक्रम लावा. मग त्याच्या मित्रांनी सुद्धा गाडी काढली आणि गाडी काढल्यानंतर त्यांच्या मागं मागच नेली आणि काही अंतरावर जाताच एका कारनं जोरदार धडक त्यांच्या मोटरसायकलला दिली. मग मोटरसायकलला धडक दिल्यानंतर ती जी महिला होती ती लांब जाऊन पडली आणि तो जो मोटरसायकल चालक होता तो सुद्धा लांब जाऊन पडला. लोकांनी तात्काळ अपघाताची माहिती मिळाल्यानंतर जवळच्या दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट केलं, पण मात्र उपचाराअभावी ती जी महिला होती दुर्गावती, हिचं त्या ठिकाणी निधन झालं. तर तिच्या भावावर उपचारसुद्धा चालू होते. पण मात्र जेव्हा हेमंतनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि त्या तक्रारीमध्ये चुकीची माहिती दिली की या अपघातामध्ये त्यांच्या गाडीला एका मोठ्या अवजड वाहनानं धडक दिली आहे, ट्रकनं धडक दिली आहे. पण मात्र पोलीस तपासामध्ये ही धडक ट्रकनं दिलेली नसून एका कारनंच दिली आहे हे स्पष्टपणे जाणवत होतं. म्हणून हेमंतला चौकशीसाठी बोलवलं होतं. जेव्हा हेमंतकडं चौकशी केली पोलिसांनी, पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं, तेव्हा समजलं की हेमंतनंच त्याच्या बायकोला मारण्यासाठी 2.5 लाख रुपयाची सुपारी दिली होती आणि सुपारी त्याच्या जवळच्याच मित्राला देऊन हे संपूर्ण गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला होता. आणि अखेर पोलिसांनी त्या हेमंतला, त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.